नमस्कार मंडळी, मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे एक शेत जमीन. तत्पूर्वी जे चॅनलवर नवीन असतील त्या लोकांनी हा व्हिडिओ बघत असताना चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये खास करून संगमेश्वर तालुक्यामध्ये, लांजा तालुक्यामध्ये किंवा रत्नागिरी तालुक्यामध्ये तुम्हाला नक्कीच या ठिकाणी जागा शोधण्यास माझी मदत होऊ शकते. तर मंडळी, या ठिकाणी आज आपण बघतो आहे साठ गुंठेचा प्लॉट आहे, पूर्ण मातीचा प्लॉट आहे, सुपीक मातीची जागा आहे, लाल मातीची जागा आहे, जांबा माती थोडीफार मिक्स असलेला प्लॉट आहे, म्हणजे लाल माती आहे अशी ही जागा आहे. म्हणजे बहुतेकसा प्लॉट हा मातीचा प्लॉट आहे आणि सपाट टेबल प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. मुख्य डांबरी रोडपासून फक्त वीस मीटरचा डिस्टन्स घेऊन ही जागा चालू होते, म्हणजे ही ह्या जागेची हद्द चालू होते. म्हणजे एक डांबरी रोडपासून एक मालक आहे आणि त्याच्या पुढे हा प्लॉट आहे. पूर्ण सपाट आणि डेव्हलप कर करू शकता तुम्ही असा हा प्लॉट आहे. या ठिकाणी फार्म हाऊस बांधू शकता तुम्ही, एखादं विकेंड हाऊस बांधू शकता, सेकंड होम बांधू शकता, अशी ही जागा आहे. खूप सुंदर प्लॉट आहे, स्क्वेअर प्लॉट आहे, मातीची जागा आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी कोणतीही शेती, कोणतंही प्लांटेशन, फळबागायत शेतीचं प्लांटेशन या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर मंडळी, ही मुख्यतः जागा ही शेतीची आहे. तर तुमच्याकडे शेतीचा सातबारा किंवा शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे. ज्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नसेल ते सुद्धा ही जागा विकत घेऊ शकतात. त्यासाठी जो शेतकरी दाखला आहे तो तुम्हाला या ठिकाणी वीस दिवसामध्ये बनवून दिला जाईल. तर मंडळी, शेतकरी दाखल्यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. तर मंडळी, ही मुख्यतः ही जमीन मुख्य डांबरी रोडपासून वीस मीटर आतमध्ये असलेली जागा आहे. तो आपल्याला रस्ता पाठच्या शेतकऱ्याकडून, म्हणजे डांबरी रोडपासून जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याकडून आपल्याला संमतीपत्र घेऊन आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये रोड अवेलेबल करता येऊ शकतो. अशा प्रकारची जागा आहे. वाडी वस्ती जवळपास आहे. मुंबई गोवा हायवे सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावर मुंबई गोवा हायवे आहे. रेल्वे स्टेशन सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि मातीचा प्लॉट आहे, पूर्ण असा टेबल प्लॉट आहे.
नक्कीच आवडेल तुम्हाला हा प्लॉट. अशा जागेला नक्कीच व्हिजिट करा. वर्ग एकचा सातबारा आहे, सिंगल टायटल असलेली जागा आहे. सातबाऱ्यात फक्त एका फॅमिलीची नावं आहेत, जास्त अडचण नाही आहे. आणि साठ गुंठेचा प्लॉट आहे, दीड एकरची जागा आहे. टोटली पूर्ण दीड एकरची जागा आपल्याला डेव्हलप करण्यासाठी योग्य असलेली जागा आहे. मुंबई पुण्यापासून या जागेचा जो डिस्टन्स आहे दोनशे ऐंशी किलोमीटर अंतरावर असलेली ही जागा आहे. खास करून ज्या लोकांकडं राजस्थानी शेतकरी दाखला बनवलेला आहे आणि ते जागा शोधत असतील की एक कमी बजेटचा प्लॉट आपल्याला विकत घ्यायचा असेल तर त्या लोकांसाठी ही जागा नक्कीच योग्य आहे. राजस्थानी शेतकरी दाखला महाराष्ट्रीयन कन्व्हर्ट करून नक्कीच घेऊ शकता तुम्ही, अशी ही जागा आहे आणि बजेटमध्ये प्लॉट आहे. या जागेची किंमत आम्ही आठ लाख रुपये सांगतो आहे. टोटली किंमत आणि संपूर्ण जागा तुम्हाला फक्त आठ लाख रुपयामध्ये मिळणार आहे. अशी ही जागा लो बजेटमध्ये आहे, त्याच्यामुळे नक्कीच तुम्हाला या ठिकाणी बजेट प्लॉट म्हणायला हरकत नाही आहे की बजेट प्लॉट या ठिकाणी अवेलेबल झालेला आहे. प्रॉपर्टीला व्हिजिट करून नक्कीच ही जागा विकत घ्या. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you thank you.